जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा. आधुनिक भारताचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन हा आम्हाला सर्व भारतीयांसाठी प्रेरणा देणारा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नपूर्ती पूर्तता करण्याची शक्ती देणारा हा दिवस. एप्रिल महिना म्हटलं की पहिली आठवण येते 14 एप्रिलची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची वर्षभर जनता वाट बघते आणि भीम जयंती दिवाळीसारखी साजरी केली जाते. त्या रात्री 12 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन फटाक्यांची आतषबाजी करत स्वागत केलं जातं. आज मिरजेत आंबेडकर गार्डन इथे क्रेननी आतिषबाजी करण्यात आली. सदर प्रसंगी प्रथमतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष आयुष्मान अशोकरावजी कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती अध्यक्ष प्रतिनिधी मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी बालकल्याण समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य यांनी धम्मवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांना संबोधित केले. यावेळी विविध भागातील भीम अनुयायी पक्ष संघटना यांच्यासह अनेक महिला भगिनी उपस्थित होत्या. सदर अभिवादनाचे नियोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे Prabhakar Naik, Ritesh Waghmare, doctor Ravi Gavai, Mangesh Jawale, retired police निरीक्षक वाघमारे आदी भीम अनुयायी उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी मिरज प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.